नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? दिल्लीतून मोठी बातमी काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात पुढील काही दिवसामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी उडणार आहे. या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षाकडून निवडणुकीचं प्लॅनिंग सुरू आहे. महाविकास आघाडीच्या गोटातून मोठी बातमी समोर आली आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील विधानसभा अध्यक्षाच्या रोडमॅप ठरल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीमध्ये जागा वाटपापासून ते मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यापर्यंत तिन्ही पक्षामध्ये जवळपास एकमत झाले आहे. महाविकास आघाडीमधून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपावर देखील महाविकास आघाडीमधील घटक पक्षामध्ये औपचारिक चर्चा झाली. समोर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक जागा काँग्रेस निवडणूक लढणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना उद्धव ठाकरे गट तर तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी शरद पवार गट असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.